तर फॅमिली, आज बा कसला कुठं झालेला आहे, डायरेक्ट टापलिंग खोडलेली आहे. मोगडा घेऊन चाललो होतो मोगडायला. आज अमावस्या आहे आणि अमावस्याचं सकाळ सकाळ आज ट्रॅक्टर चालू केल्याच्या नंतर आणि इथं वावरात आलो आणि मोगडा लावणार तेव्हाच टापलिंगने दगा दिलेला आहे. आता हे थेट शेवगावला नाही तर पातळीला तर नाही फोन केला तर शेवगावला नाही तर कुकणाला भेटणार आहे. आहे का? तर फॅमिली आता आम्ही चाललेलो आहे शेवगावला. तर मध्ये अमरापूरमध्ये थांबलेलो आहेत, कारण की वेडिंग मारून आम्हाला खोलायचं आहे. कारण की पूर्ण जर भेटत असेल तर पूर्ण सड घ्यायचा आहे, किंवा जर खाली जी वेडिंग करून नाही काय खोलावं लागणार आहे. जी खुडलेली पिन आहे का वेडिंग करून आहे ना फिरून काढायची, त्यामुळे आम्ही त्या वेडिंगच्या दुकानात थांबलेलो आहेत. परंतु आता इथे लाईट गेलेली आहे, तर 5-10 मिनटं वाट पाहतो. जर नाही लाईट आली तर डायरेक्ट आम्ही आहे ना शेवगावला चाललेलो आहे शोरूममध्ये. तर फायनली मित्रांनो लाईट आलेली आहे. तर मामा काम करू राहिलेले, पाहू शकतात महाराजांचा फोटो. महाराजांचा फोटो पाहून अगदी एकदम प्रसन्न वाटतं बरं का.
मग आम्ही खुडलेले पिन काढून फायनली निघालो शेवगावकडे. आणि शेवगावकडे जाताना ना एवढा रस्ता खराब होता, रस्त्याचं काम चालू होतं, एवढा फुफाटा वगैरे डोळा जात होता. परंतु आता काय नाविलाज होता, जावंच लागणार होतं एवढ्या मोठ्या फुफाट्यातून.
तर फायनली मित्रांनो आम्ही शोरूमला आलेलो आहे कुबोटाच्या शेवगावला, परंतु अजून काय शोरूम उघडलेला नाही आहे. सकाळचे 10 वाजलेले आहेत, 9 वाजून 55 मिनटं झालेले आहेत, परंतु अजून शोरूम काय उघडलेलं नाही आहे. त्यांना कॉल केला पण ते काय कॉल रिसिव्ह करून नाही राहिलेले. तर आता पाहूया आता किती वेळा वाट पाहावं लागते. येऊन आम्ही 5 मिनटं थांबलेलो आहे. म्हटलं आता यांना कॉल करा, परंतु कॉल काय ते उचलत नव्हते. तर फायनली आता आलेले आहेत. तर पाहूया आता इथे भेटते का, जर नाही भेटलं तर इथून पुन्हा आम्हाला कुपनाला जावं लागणार आहे. तर आजचा दिवस आम्हाला वाटतं असंच जाणार आहे. नेमकं हे 4-5 दिवस धंद्याचे असतात आणि त्याच्यामध्येच हा कुटाणा झालेला आहे. तर पाहूया इथं भेटते का नाही, त्यांना विचारून पाहूया. तर पाहू शकता इथं कुबोटाचे ट्रॅक्टर. तर फॅमिली आहे ना कुबोटामध्ये छोट्याले ट्रॅक्टर आहेत ना, खरंच एक नंबर आहेत बरं का. ते छोटे ट्रॅक्टर आहेत ना शेती कामासाठी एक नंबर, मेंटेनन्सला पण कमी आहेत आणि ताकदीला पण एक नंबर आहेत. हे मोठ्याले मला नाही आवडत ट्रॅक्टर, हे ते मोठ्याले ट्रॅक्टर का ते मला कुबोटामध्ये कसलेच आवडत नाहीत. परंतु हे छोटा हत्ती आहे ना एकच नंबर आवडतात बरं का, कारण की त्याच्यामध्ये मेंटेनन्स कमी आहे आणि ताकद पण खूप जास्त आहे. तर फायनली आहे ना आता आम्हाला भेटलेले आहेत, आम्ही घेऊन चाललो आहेत.
मग आहे ना टापलिंग घेऊन आलो आम्ही पातडीला. पातडीला आल्याच्या नंतर सोनालीचं हेअर कॉलेज सुटलं होतं, तर ती म्हणले मला पण जाताना घरी घेऊन जा. मग आम्ही सोनालीला पिकअप केलं. मग सोनाली म्हणाली तुम्ही अनाशा आलात तर मला माझे डोळे तपासून घ्यायचे आहेत.
सोनालीला आता आहे ना चष्मा घ्यायचा आहे बरं का.
मग आहे ना सोनालीचे डोळे तपासले आणि डोळे तपासल्याच्या नंतर कळालं की तिला थोडासा नंबर लागलेला आहे, म्हणजे नंबरला सुरुवातच झालेली आहे. मग डोळे तपासून झाल्यानंतर मग सोनालीने फ्रेम चॉईस केली आणि मग आम्ही गॉगल आहे ना बनायला टाकलेला आहे. आणि मला शेतकऱ्याचे ना भरपूर कॉलेज होते, कारण की आहे ना आज त्यांना पेरायचं होतं.
तर फायनली हे आलेले आहेत. जे ट्रॅक्टरचं तुटलं होतं ते जोडलेलं पण आहे. याच्यासाठी यांना थेट शेवगावला जावं लागलं. ही पट्टी तुटली होती. किती राहिलं जोडायचं?
आल्यावर.
लईच किचकट काम आहे हो, लईच किचकट काम आहे. ते 14 हे 15.
किचकट काम असते आता. कुठं नट?
वावरात जाऊन हे म्हणजे याला जोडाजोडीला जास्त टाइम लागतो.
काय करते सोनाली, कष्ट करावंच लागतंय.
कष्ट आहे भांडवल, कष्ट आहे भांडवल.
ते पण म्हणतोय अभ्यास कर बाई चांगला, कळलं का?
अभ्यासच करायचा आहे.
अभ्यास. आम्ही तर नाही केला अभ्यास, म्हणून आता आमच्या बाबा ही वेळ झटायची.
घी पाना.
तुम्ही लईच मोठे होतात वाटते, म्हणून शिकला नाही. हुशार पोरं कसे शिकत होतात.
बघ ना, तू किती हुशार आहे.
मी हुशार नाही आहे.
तू किती शिकते बघ ना.